मी दहा ते बारा कोटीत आमदार झालो, इतरांना पस्तीस ते पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करावे लागतात, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकेंचं विधान. तर गमतीनं असं विधान केल्याचं सोळंकेंचं स्पष्टीकरण. मुंडे, धस, संदीप क्षीरसागर यांच्यानंतर आमदार प्रकाश सोळंकेंच्या कार्यकर्त्यांचा मारहाणीचा व्हिडिओ समोर. एका व्यक्तीला दोन हजार चोवीस मध्ये मारहाण, व्हिडिओ व्हायरल. तर प्रकाश सोळंकेंपासून जीवाला धोका, जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं पत्र. वाल्मिक कराडनं अवादा कंपनीकडे तब्बल सहा वेळा मागितली खंडणी. अवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्यानं दिलेल्या जबाबातून माहिती आली समोर. सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना दिली होती जीवे मारण्याची धमकी. शिंदेच्या काळातील योजनांना फडणवीसांकडून स्थगिती, महाविकास आघाडीचा दावा. तर महायुतीत शिंदेचं महत्त्व संपलं आणि त्यांच्या योजनांचंही, वडेट्टीवारांचा हल्लाबोल. राज्यातील धार्मिक स्थळांवरील भोंग्यांबाबत सभागृहात चर्चा. भोंग्यांच्या आवाजाच्या मर्यादेचं पालन करावं लागेल, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. नियमांचं उल्लंघन केल्यास जप्तीची कारवाई. खुर्ची बदलावरून विधानसभेतही टोलेबाजी. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अजय चौधरी विरोधी पक्षनेत्यांच्या खुर्चीवर बसल्यानंतर शंभूराज देसाई, पटोले आणि मुख्यमंत्र्यांकडून मिश्किल टोलेबाजी. पुण्यामध्ये पस्तीस कोटींच्या शंभर शववाहिका धूळ खात पडून आरोग्य खात्याचा भोंगळ कारभार उघड. तानाजी सावंतांच्या कार्यकाळात झाली होती खरेदी. संभाजीनगरमध्ये जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगात दारूची पार्टी. पुढारी न्यूजच्या बातमीची जिल्हाधिकाऱ्यांकडून दखल, कठोर कारवाईचं दिलं आश्वासन. देहूतील संत तुकोबांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचा विश्वविक्रम. महाराजांच्या पगडीचा घेराव तीस फूट तर उंची चार फुटांची. पगडीची World Records India and Guinness बुकमध्ये नोंद. पाकिस्तानच्या बोलान इथं रेल्वे हायजॅक. बलोच लिबरेशन आर्मीकडून जाफर एक्सप्रेस हायजॅक केल्याची माहिती. रेल्वे ट्रॅकवर विस्फोटक लावून थांबवली ट्रेन. रेल्वेमध्ये लष्करी अधिकाऱ्यांसह शंभर पेक्षा अधिक पोलीस असल्याची माहिती.